हाय गाईज, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज मंथन घरी आहे, त्याला शूज घ्यायचे आहेत म्हणून तो बोलते पहिले मला शूज घ्यायला चल, म्हणून आज आम्हाला पहिले शूज घ्यायला जायचे आहे. आणि shradha बघा काय करते.
तर मग मंथन आणि आम्ही ना मंथनला शूज घ्यायला चाललो होतो. shradha हाय करत होते. मंथन बोललं चला आपण आता घेऊया शूज. म्हटलं ठीक आहे. त्याला खूप किटकिट लागली होती की मला शूजच घ्यायचे, शूजच घ्यायचे, कारण की मग तो बोलला मी स्कूल शूज घ्यायला चाललो आहे. मग मंथन खूप खुश होता, त्याला शूज घ्यायला चाललेलो आम्ही. आणि त्याचं खूप होतं की चालू शूज घ्यायचे मम्मा, शूज घ्यायचे मम्मा. मग आम्ही दुकानावर पोचलो आणि म्हटलं तर चल पटकन शूज घेऊया. मग दुकानवाल्याने शूज दिले त्याला घालायला, एक टेस्ट करायला. त्याने घालून बघितले, मग त्याला परफेक्ट होते. तर मग आम्ही तेच शूज त्याला घेतले होते. बोलते अजून एक घालून बघायचं. म्हटलं नको, हेच तर घाल पहिले. मग तेच घातलं आणि मग त्याच्या मम्माने त्याला ते काढून टाकलं. मग आम्ही घेऊन आता घरी चाललो होतो. मग मंथनला म्हटलं काय घेतले मंथन तू? तर मंथन बोलला शूज घेतले मम्मा दीदी माऊ. मग म्हटलं दाखव कसे शूज घेतले दाखव. बोलतो हे बघ कसे शूज आहेत, मस्त आहे ना. मग माझे शूज आहे. म्हटलं हो का. मग मी चाललेली गपचूप. दीदी बोलली इकडे बघ. मग shradha हाय करत होती, हाय हाय हा हा मस्त हाय करते. मग तिची मम्मा आणि मंथन चाललेले पुढं दोघं जण. मग मंथनने पहिले दुकानातून डब्बी घेतली आणि मग आम्ही घरी यायला लागलो. बघा दुकानात आलेला. मग shradhaला आम्ही थोडीशी गोळी दिली खायला डब्बीमधली. मग मंथन तिकडून आला बाहेर. म्हटलं मंथन हाय करतो, मंथन चाललाच गेला. मग shradha खात होती. मग shradha बसलेली वॉकमध्ये. shradhaला म्हटलं बघ श्रद्धा, तर नव्हती बघत shradha पण. मग shradha तिला झोपत होती मम्मा shradhaला, आणि मंथन पण झोपायला आलेला. मंथन टीव्ही बघत होता. मग shradhaची मम्मा shradhaला पहिले झोपवत होती, पण shradha काही तर shradha झोपतच नव्हती लवकर. तिला किती वेळ झोपायचा प्रयत्न केला, मग ती झोपलीच नाही. शेवट उठूनच गेली. मग तिला उठूनच टाकलं आम्ही. मग उठवल्यावरती ती मम्मा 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 आ करत होती नुसती. मग तिची मम्मा म्हणते अशी काय करते गं. मग मी तोपर्यंत नूडल्स बनवायचं सगळं कापून ठेवलेलं होतं मी, आणि लसूण साफ करत होती मी. हे बघा हाय. तर मग shradha खेळतच होती. मग shradhaला म्हटलं बघ माझ्याकडं, तर तिने बघितलं आणि वापस मग ती व्हिडिओमध्ये बघायला लागली. मग म्हटलं आता आपण पुढचं बघूया, तर चला म्हटलं मग.
तर मग आम्ही मंथनला सोडायला चाललो होतो. मग आम्ही मंथनला सोडायला गेलो. मग मंथन म्हटलं की मम्मा चल मला सोडायला, आता मला ट्युशनला जायचं. मग आम्ही खूप मन लवकर घेऊन चाललेलो मंथनला. मग shradha मस्त रेडी झालेली मंथनला सोडायला जायला. आणि shradha हाय करत होती सगळ्यांना, हाय आम्ही चाललो आता मंथनला सोडायला, अशी करत होती. म्हटलं मग shradha इथं खेळायला लागली मंथनच्या ट्युशनच्या इथं. मंथनने बाय केलं मम्माला आणि मंथन चाललं गेलं. मग मंथनला म्हटलं बाय मंथन. मग मंथन गेला ट्युशनला, क्लासला. मग आम्ही घरी येत होतो. मग आम्ही घरी यायला लागलो. मग मी shradhaला खेळवत होती. वापस मग आम्ही मंथनला घ्यायला गेलो. मग आता मंथनला घ्यायला चाललोय. आणि मग मंथन shradhaने कपडे चेंज केलेले. मग मंथनला घेतलं पटपट आणि मग आम्ही घरी यायला लागलो. मग मंथनला टीचर विचारत होती, ही मंथनची सख्खी बहीण आहे का, छोटी छान दिसते. मंथन नाही सांगत होता, बोलतो हिला नको घेऊन जावा. मग मंथनला घेऊन आलो. हे बघा, आणि हा आमचा राजा आणि बघा ही आमची राणी, कसे कड्यावर बसले राजा राणी. तर मग आम्ही shradhaला आणि मंथनला घरी घेऊन येत होतो. मग पहिले मंथन बोलला मला खाऊ घ्यायचा आहे. मग त्याला आम्ही दुकानात घेऊन गेलो. मग त्याने इकडं पांडा घेतला आणि पांडा घेतला त्याने इकडं एक, आणि अजून बिस्किट घेतली. मग त्याने मग बिस्किट मागितली, मग बिस्किट घेतली एक. मग मंथनने घेतलं पांडा आणि बिस्किट. म्हटलं दाखव काय घेतलं रे. बोलतोय बघ मी पांडा घेतलाय पांडा. मी म्हटलं अजून हा भारी आहे रे पांडा. घरी येऊन shradha झोपून गेली होती आणि मंथनही झोपत होता, पण त्याचा हात दुखत होता लई.
आजचा व्हिडिओ इथंच एंड होत आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.